नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. राज्यात आज ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. तसेच ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील टिटवाळा मांडा शहरात सुद्धा दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. दहीहंडी उत्सवात अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला असून एकावर एक थर लावून हंडी फोडण्यासाठी प्रत्येक गोविंदा पथक आपले कौशल्य पणाला लावत आहे. त्यापैकी आई एकविरा गोविंदा पथक मांडा टिटवाळा, भोला साई गोविंदा पथक मांडा टिटवाळा, राजेशाही गोविंदा पथक मांडा टिटवाळा, बाळगोपाळ गोविंदा पथक सांगोडे इत्यादी गोविंदा पथकांनी विशेष सहभाग नोंदविला होता. सालाबादप्रमाणे यावर्षीही दहीकला दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त टिटवाळा मांडा येथील युवा उद्योजक व जीबी ग्रुप टिटवाळाचे संस्थापक अध्यक्ष गिरीश भोये व जीबी ग्रुपच्या इतर सदस्यांतर्फे दहीहंडी उत्सवात सहभाग घेणाऱ्या सर्व गोविंदा पथक, बाल गोविंदा तसेच उपस्थित प्रेक्षक अशा सर्व जवळपास आठशे लोकांना अतिशय सुनियोजित पद्धतीने भोजन वाटप करण्यात आले. यावेळी जीबी ग्रुपचे अध्यक्ष गिरीश भोये व ग्रुपचे इतर सदस्य उपस्थित होते. भोजन वाटप केल्यानंतर आयोजकांनी सर्व गोविंदा पथकांनी व उपस्थित लोकांनी जीबी ग्रुपचे अध्यक्ष गिरीश भोये व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. तसेच या स्तुत्य उपक्रमाबद्दल जीबी ग्रुपचे अध्यक्ष गिरीश भोये व त्यांच्या सहकाऱ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.